नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सोनालीज होममेकर या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत प्रोटीनचा नाश्ता. तर सोयाबीन ही लहान मुलांना जवळपास आवडत नाही, क्वचित खाल्ली जाते. ज्यांच्या घरामध्ये सोयाबीन ही खाल्ली जात नाही किंवा सोयाबीनची भाजी कोणाला आवडत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे, नक्की शेवटपर्यंत बघा.
तुम्ही
अशा प्रकारच्या सोयाबीनचा नाश्ता मुलांना सकाळी देऊ शकता किंवा टिफिनला पण त्यांना शाळेमध्ये देऊ शकता. एकदम झटपट होणारा आणि चवीला एकदम भन्नाट असा लागणारा हा नाश्ता आहे. तर मी काय केलं, इथे सोयाबीन अर्धी वाटी घेऊन मिक्सरमध्ये फिरून त्याची अबडदोबड अशी पावडर करून घेतली आहे. त्यानंतर एका भांड्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आणि अर्धी वाटी ही सोयाबीनचं पीठ घ्यायचं आहे, जे आपण मिक्सरमध्ये काढून घेतलं होतं ते. त्यामध्ये एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घालायची, दोन बारीक चिरलेले कांदे घालायचे आणि तुमच्या आवडीच्या इतर कुठल्या भाज्याही तुम्ही बारीक चिरून यामध्ये घालू शकता. मी नाही घातलेल्या कारण आमच्या घरामध्ये जास्त भाज्या यामध्ये आवडत नाही, तर मी फक्त कांदा चिरून घातलाय, कोथिंबीर घातलेली आहे बारीक चिरलेली. तुम्हाला जर आवडत असेल तर यामध्ये तुम्ही एक बारीक चिरलेला टोमॅटोही घालू शकता. यानंतर यामध्ये मी घातलेलं आहे चवीनुसार मीठ. त्यानंतर त्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे. अर्धा चमचा जिरे घालून हे जिन्नस मिक्स करायचं आहे. तुम्ही यामध्ये पांढरे तीळ पण घालू शकता, एक मोठा चमचा. त्यानंतर आवडत असेल तर एक चमचा बडीशेपही घातली तरी चालते, तर मी नाही घातलेली, आमच्या घरामध्ये आवडत नाही. तर हे सगळे जे जिन्नस आहे ते एकदम एकजीव करून घ्यायचं, एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मी हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे चमच्याच्या सहाय्याने. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा. आता मी हाताने एकदम व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे कोरडं मिश्रण आणि आता त्यामध्ये थोडे थोडे पाणी करून हे एकजीव करून घ्यायचे आहे. अगदी थोडे थोडे सुरुवातीला पाणी घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे आहे. थोडे थोडे पाणी घातल्याने याची कन्सिस्टन्सी आपल्याला ॲडजस्ट करता येते. याचं मिश्रण जे आहे ते एकदम घट्ट म्हणजे असं करायचं नाही, थोडंसं पातळच ठेवायचं. म्हणजे जास्त घट्टही नका करू आणि जास्त पातळही नका ठेवू, मीडियम असं याचं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. थोडे थोडे जर पाणी घातले तर जे बेसन पिठामध्ये गुठळ्या असतात त्या मोडल्या जातात. म्हणजे एकदम एकदा जर पाणी घातलं तर याची कन्सिस्टन्सी पातळ होते आणि गुठळ्याही मोडत नाही. म्हणून थोडे थोडे पाणी घालायचे आणि याचे गुठळ्या ज्या आहेत ते एकसारख्या मोडून घ्यायच्या आणि त्या पटकन मोडल्या पण जातात थोडेसे पाणी घातल्यावर, आणि मग त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. तर मी इथे थोडे थोडेसे पाणी घालून याची कन्सिस्टन्सी एकदम व्यवस्थित करून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता मी इथे हे मिश्रण तयार करून घेतलेले आहे, पण ते मला थोडेसे अजून घट्ट वाटत आहे, तर मी इथे एक ग्लास पाणी संपवले आहे. तर बघू शकता थोडंसंच पाणी उरलेलं आहे, तर मला अजून पाण्याची आवश्यकता लागली, त्यामुळे मी अजून थोडेसे पाणी यामध्ये टाकून व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तुम्हाला आठवत असेल ज्यावेळेस आपण हे जे तयार केलं मिश्रण त्यामध्ये आपण सुके मसाल्यांमध्ये फक्त हळद घातलेली आहे, दुसरे कुठलेही तिखट मसाले सुके मसाले मी यामध्ये घातलेले नाही, कारण यातलं जे मिश्रण आहे मिठाचं ते माझ्या पिल्लूसाठी मी काढून ठेवत आहे, बघू शकता. त्याच्यासाठी पण मला हा नाश्ता बनवायचा आहे. तो तिखट खात नाही, दोन वर्षाचा मुलगा आहे माझा, तर मी त्याच्यासाठी दोन चमचे मिश्रण बाजूला काढून ठेवलं.
आणि हे मिश्रण दहा ते पंधरा मिनटं भिजून द्यायचं आहे आणि भिजवल्यानंतर त्यामध्ये लागेल तेवढे आपल्याला सुके मसाले घालायचे. तर मी इथे फक्त लाल मिरची पावडर घातलेली आहे, धने पावडर घातली अर्धा चमचा. तुम्हाला आवडत असेल तर तुमच्या आवडीचे जगभरातील मसाले यामध्ये घालू शकता. तर मी फक्त लाल मिरची पावडर आणि धने पावडर टाकून यामध्ये अजून थोडेसे पाणी टाकून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतलेली आहे. दहा ते पंधरा मिनटं हे मिश्रण भिजून दिल्यावर यामध्ये थोडासा घट्टपणा आला होता, म्हणून मी यामध्ये थोडेसे पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलं. मला पाण्याची आवश्यकता वाटली म्हणून मी यामध्ये पाणी घातलं, तुम्हाला नाही वाटली तर नाही नका घालू. पण यामध्ये आपण डाळीचं पीठ आणि सोयाबीनचं पीठ घातलं आहे, त्यामुळे हे पाच मिनिटाला दर दोन मिनिटाला हे फुगतं, त्यामुळे यामध्ये जास्त पाण्याची आवश्यकता लागते. तर बघू शकता मी ते झाकून ठेवलं आहे दोन मिनिटासाठी. आणि इथे माझं पिल्लूचं घेतलं आहे, त्यामध्ये पण मला थोडीशी पाण्याची गरज वाटली म्हणून त्यामध्ये पण मी थोडंसं पाणी टाकून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेतलं, त्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घेतली. आणि आता सगळ्यात पहिलं मी हे मिठाचंच आमलेट बनवून घेणार आहे. तर बघू शकता याची कन्सिस्टन्सी तुम्ही कशा पद्धतीची झाली आहे. आता हे दुसरं मिश्रण पण बघून घ्या, ते पण दोन मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं, तर ते पण छान घट्ट झालं आहे. आणि मी त्यामध्ये थोडंसं पाणी पुन्हा एकदा टाकून व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता कशी झाली आहे. तर मी हाताने पुन्हा एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. तोपर्यंत तुम्ही जाऊन आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कसा झाला हा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा. तर मी गॅसवरती तवा तापून घेतला आहे, त्यावरती थोडंसं तेल टाकायचं आणि उलाटण्याच्या साहाय्याने त्याला व्यवस्थित असं पसरून छान तवा गरम करून घ्यायचा आहे. तवा व्यवस्थित गरम झाला की त्यामध्ये हे जे मिश्रण आहे ते टाकून व्यवस्थित पसरून घ्यायचं आहे. तर मी इथे माझ्या पिल्लूसाठी पहिलं बनवणार होते, तर ते विसरून गेले आणि तिखटच अगोदर बनवून घेतलं, जे मोठ्या माणसांसाठी बनवायचं होतं तेच बनवून घेतलं. अगोदर मिठाचं बनवायचं होतं ते पूर्णपणे मी विसरून गेले, तर असो काही हरकत नाही, हे केल्यानंतर ते पण बनवून घेणार आहे मी. तर हे एकदम व्यवस्थित मी पसरून घेतलंय. अगोदर छोटंसंच बनवून घेणार आहे मी हे जे आमलेट आहे किंवा याला बेसन पोळी पण म्हणू शकता तुम्ही. तर एकदम व्यवस्थित मी पसरून घेत आहे आणि याची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता कशा पद्धतीची आहे. तर इतकंच पातळ याला ठेवायचं आहे, जास्त घट्ट नका करू, नाहीतर हे पसरलं जाणार नाही आणि आपलं जे आपण जो हा नाश्ता बनवत आहोत तो व्यवस्थित होणार नाही आणि व्यवस्थित भाजला पण जाणार नाही. तर जास्त पातळही नाही करायचं आणि जास्त घट्ट पण नाही करायचं. अशा पद्धतीचं याचं मिश्रण केलं की छान अशी बेसन पोळी इथे तयार होते. तर बघू शकता मी इथे मस्त पसरून घेतली आहे तव्यावरती आणि गोल होण्यासाठी थोडंसं कडेने जे वाकडं तिकडं दिसत होतं त्यावरती थोडंसं हे जे मिश्रण आहे ते टाकून व्यवस्थित गोल असा आकार मी ह्या बेसन पोळीला दिलेला आहे. बेसन पोळी छान पसरून झाली की त्यावरती झाकण ठेवून पाच मिनटं खालची साईड भाजून घ्यायची, थोडंसं तेल पसरवायचं आणि पलटी द्यायची. तर तर पलटी देताना याला थोडीशी काळजी घ्यायची, नाहीतर हे मोडू शकतं. अगोदर त्याच्या कडा सैल करून घ्यायच्या आणि मग धोमत चमचा घालून त्याला व्यवस्थित आधी काढून घ्यायचं आहे, तव्यापासून वेगळं करायचं आणि मग त्याला आपण पलटी द्यायची आहे. एकदमच पलटी दिली तर बेसन पोळी उलटताना किंवा पलटताना ती तुटते, त्यामुळे थोडीशी काळजी घेऊनच याला पलटी द्या. तर बघू शकता मी इथे पलटी दिलेली आहे आणि एकदम छान अशी याची एक साईड भाजलेली आहे. तर अजून एक थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि याला अलटत पलटत कमी गॅसवर मस्त खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. म्हणजे एक आतपर्यंत भाजलं जातं, कच्चं राहत नाही. तर बघू शकता मी इथे एक बेसन पोळी आपली मस्त भाजून घेतलेली आहे आणि आता ती बाजूला काढून घ्यायची आणि तव्यावरती दुसरं जे मिठाचं आहे पिल्लूसाठी तर ते बनवून घ्यायचं आहे. त्यामध्ये मी बघू शकता एकच बेसन पोळीचं मी मिश्रण ठेवलं होतं, अगदी दोन चमचे. तर ते यामध्ये सगळं टाकून घ्यायचं, व्यवस्थित पसरून घ्यायचं आणि त्याचा कलर अप खूप छान आलेला आहे, एकदम भारी दिसत आहे डोळ्यांना. तर मी इथे पसरून घेतलं आहे आणि याला पण तेल टाकून मस्त भाजून घ्यायचं आहे. तर मी अशाच पद्धतीने सगळे जे आपले बेसन पोळी आहे किंवा आमलेट तुम्ही काय म्हणाल ते याला मला कमेंट करून नक्की सांगा. ते सगळं मी इथे व्यवस्थित बनवून घेणार आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. तर खूप छान पद्धतीने इथे मस्त असं दुसरंही आपलं पिल्लूसाठी मिठाचं बेसन पोळी किंवा आमलेट तयार झालं. किती छान कलर आला आहे आणि छान खरपूस असं मी भाजून घेतलेलं आहे. तर ही बेसन पोळी बनवताना गॅस फुल ठेवायचा नाही, एकदा तवा गरम झाला की एकदम कमी गॅसवरती हे छान असे मस्त बेसन पोळीचे किंवा आमलेट भाजून घ्यायचे. तर अशाच पद्धतीने मी सगळे आमलेट भाजून घेतलेले आहेत. खूप छान झाले होते, मुलांनी एकदम आवडीने खाल्ले आणि त्यांना कळलं पण नाही यामध्ये मी सोयाबीन मिक्सरमध्ये फिरून घातली आहे. ते एकदम फस्त करून टाकला नाश्ता. तुम्हाला आवडला असेल तर एकदा नक्की ट्राय करा आणि कसा झाला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जाता जाता तेवढं सबस्क्राईब करून जा बरं का.